हॅलो फ्रेंड्स, आज आपण बनवणार आहे आलू वांग्याची भाजी. मला कमेंट्स होती की ताई तुमच्या पद्धतीने दाखवा. माझी पद्धत कशी एकदम सोपी आणि साधी आहे. मी काही वाटण भाटण करता न करता आपण साध्या पद्धतीतच भाजी बनवणार आहोत. चला मग रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथे तेल तापायला ठेवलं आहे 2 पळी. आता यात टाकूयात थोडं जिरं. जिरं फुललंय, त्यात टाकूयात एक कांदा असा उभा पातळ कापून घेतलेला होता. कांदा झालेला आहे आपला थोडा. आता यामध्ये सुके मसाला टाकूयात. तिखट टाकूयात 1.5 चमचा, अर्धा चमचा हळद, 1 चमचा धनेपूड आणि हा अर्धा चमचा आलं लसण आणि कोथिंबीरची पेस्ट. हे फिरवून घेऊया, छान मिक्स करूया 1 सेकंड. आणि हे करपू नये म्हणून यामध्ये आता मी हे 2 टोमॅटो कापून ठेवलेले होते, हे टाकूयात. टोमॅटो आता छान मिक्स करूयात आणि यातच आता आपण चवीपुरतं मीठ टाकूयात. मीठ टाकून एकदा मिक्स करूया त्याला छान आणि 2 मिनिटं झाकून ठेवूयात. 2 मिनिटं झाली आहेत. याला पुन्हा एकदा असं मिक्स करूया. टोमॅटो पण थोडा मऊ झालेला आहे. हे बघा, मी असे वांगी अशा पद्धतीने कापून घेतली होती आणि पाण्यात ठेवलेली होती. आता आपण ही टाकून देऊया त्याच्यात. आता याला आपण मिक्स करून घेऊयात. ही भाजी ना कमी मसाल्यातच बनते, म्हणजे बनायला तर खूप लोक छान छान बनवतात असं नाही आहे, पण मी ज्या पद्धतीने एकदम कमी मसाल्यात बनवते ना, त्यात बघा एकदा तुम्ही पण करून, फारच टेस्टी लागते. काही नाही टाकायचं आहे त्याच्यात, फक्त कांदा टोमॅटो आहे आणि कोथिंबीर टाकायची आहे बस. त्याच फ्लेवरने भाजी इतकी छान लागते, तुम्ही एकदा नक्की करून पहा. आता हे मिक्स झालेलं आहे छान.
आता याला आपण 5 मिनिटांसाठी झाकून ठेवूयात मंद आचेवर. 5 मिनिटं झाली आहे. आता याला मिक्स करूयात. हे बघा, छान तेलातच मुरलेलं आहे. आता यामध्ये थोडं कोथिंबीर टाकूयात. पुन्हा एकदा मिक्स करूया. मिक्स झालंय ते. आता यात थोडं पाणी घालूयात. पाणी घालून थोडंसं अजून मिक्स करू आणि पुन्हा 5 मिनिटं होऊ देऊयात. तुम्हाला किती रस्सा हवा आहे तुम्ही असं पाणी टाका याच्यामध्ये. मला जास्त नको म्हणून मी थोडंच पाणी घातलेलं आहे. तर एकदा अजून मिक्स करू आणि याला शिजू देऊ झाकून 5 मिनिटं अजून. 5 मिनिटं झाली आहे. तर भाजी पण पूर्ण झालेली आहे. हे बघा, बटाटा एकदा चेक करूयात. तुटतो आहे, शिजला आहे बटाटा पण. भाजी रेडी झालेली आहे. आता गॅस बंद करूयात आणि पुन्हा यामध्ये कोथिंबीर टाकूयात आणि गरमागरम सर्व करूयात. एकदा माझ्या पद्धतीने नक्की करून बघा, कशी वाटली तर मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. Thank you.